नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण इडली आणि इडलीसोबत खायची चटणी कशी बनवायची ते तुम्हाला मी आज दाखवते व्हिडिओमार्फत. हे बघा, इथं मी 4 वाट्या तांदूळ घेतले, ते रात्रभर भिजू घातले होते आणि 1 वाटी उडदाची डाळ मी इथं रात्रभर भिजू घातली होती. आता आपण हे 2-3 पाण्याने धुवून काढणार आहोत आणि मिक्सर वाटे बारीक करून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण इथं इडली पात्र गॅसवर ठेवूया आणि पाणी गरम करायला त्यामध्ये टाकूया. हे बघा, थोडंसं नकळत अर्धा गिलासाचं प्रमाण टाकलेलं आहे. अर्ध्या गिलासाचं थोडंसं नकळत वरी एवढं प्रमाण पाण्याचं मी घेतलेलं आहे. आता आपण मिक्सर वाटे हे तांदूळ आणि डाळ काढून घेऊया. हे बघा, मी 2-3 पाण्याने धुवून काढले. आता आपल्याला हे थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यात टाकून फिरवून घ्यायचे. अगोदरच पाणी नाही टाकायचं, थोडंसं फिरवल्याच्या नंतर पाणी टाकू. हे बघा, असं झालंय. आता आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत आणि याला आपण डबल फिरवणार आहोत. हे बघा, अशा तऱ्हेने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. एकही तांदळाचा किंवा डाळीचा कण राहिला नाही पाहिजे. मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे. अशा तऱ्हेने आपण सगळंच बेटर काढून घेऊया. हे बघा, आपल्या पाण्याला पण उकळी आली आणि आता आपलं बेटर पण तयार झालेलं आहे. आता आपण याला तेल लावून घेऊया. चमच्याच्या सहाय्याने पण तुम्ही तेल लावू शकता. असं आतमध्ये ठेवायचं आहे. इथं आपण सुरुवातीला आता मिक्सरमधून फिरवल्यामुळं इथे अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत.
तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मीठ करू शकता. आपल्याला सगळं एकजीव करायचं आहे. असं साच्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. असं आपल्याला बेटर ओतून घ्यायचं आहे आणि अलगद असं इडली पात्रामध्ये आपल्याला ठेवून द्यायचे. जसं सुरुवातीला सांगितलं तसंच आपल्याला या पण प्लेटला असंच करायचं आहे. आणि अलगदपणे आपल्याला ते इडली पात्रामध्ये ठेवून द्यायचे. आणि त्यावर झाकण ठेवून वजनदार अशी वस्तू ठेवून द्यायची. आणि इथे 10 मिनिटे आपण एखादी वजन ठेवून वस्तू हे असं खलबत्ता किंवा काही पण तुम्ही वजनदार त्यावर ठेवू शकता. आणि 10 मिनिटाच्या 10 मिनिटे झाले की मग नंतर उघडून पाहायचं. 10 मिनिटाला इडली शिजत असते. हे बघा, आपण आता याची तयारी करू चटणीची. इथे मी लसणाचे कांडे घेतले. लसूण सोलण्याची ट्रिक दाखवते तुम्हाला. अरे तिला फोडून घ्यायचं आपल्याला.
आणि हे असं हातावर घेतलं की असं चोळायचे, चोळल्यामुळे लसण लवकर सोलला जातो. हे बघा किती फटकन सोलण्यात आला लसूण. आपल्याला जास्त जास्त वेळ पण नाही आपला गेला नाही, काही नाही, इतकं फटकन लसूण सोलला जातो. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही कुठून बोलायलात काय, मला तुमच्या गावाचे नाव मला नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत जाऊ. आता चटणीची रेसिपी पाहूया आपण कशी करायची ते. इथे मी चटणीसाठी लसण, कढीपत्ता, जिरे, कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. तर आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजलेत आपले, काढून घेऊया. गॅस बंद करूया आणि शेंगदाणे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, जिरे, लसूण आपण यामध्ये फिरून घेणार आहोत.
आपण आता बारीक करून घेऊ मिक्सरला. हे बघा, आपण आता सुरुवातीला कोरडंच मिश्रण असं आपण बारीक करून घेतलं आहे. आता त्यामध्ये आणखीन बारीक करण्यासाठी थोडं पाणी टाकूया आणि मिक्सरला फिरून घेऊया. आपण 2 चमचे पोहे खायचे तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण याच्यात मोहरी टाकूया. गरम झालं तेल आता. मोहरी तडतडली की आपल्याला कढीपत्ता, कोथिंबीर आणि हळद टाकायची, मीठ टाकायचं आहे. कोथिंबीर, कढीपत्ता मी याच्यात टाकत आहे. मोहरी छान तडतडली, हळद बी टाकली. आणि आता हे आपण जे काढलेलं मिश्रण आहे का ते यामध्ये टाकूया. आपण आता मिक्सरच्या भांड्याला थोडंसं पाणी टाकून धुवून घेऊया. इथं मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता.
मस्त अशी चटणी झालेली आहे. आता आपण इडली बघूया. इडली पात्र जर गरम असेल तर कपडे तुम्ही धरून काढायचं आहे. मस्त अशी इडली झाली आपली. तुम्ही चाकूच्या साहाय्याने किंवा उलथळ्याच्या साहाय्याने पण काढू शकता. हे बघा कशी टम्म फुगलेली आहे. सहजच निघतात आपल्या इडल्या. हे बघा, खालच्या सुद्धा पात्रातल्या सहजच निघायला. याला मिठाचं प्रमाण बरोबर असेल ना तर सहजच निघते, सुटल्या जातात आपोआपच, त्याचे असे तोंड सुटल्यासारखे होतात आणि काढायला सोपे जातात, चिटकत नाही खाली. ही महत्त्वाची टीप आहे. त्यामुळे मिठाचं प्रमाण व्यवस्थित पाहिजे. बघा आपले ठाटल्यांना असं म्हणजे इडली अजिबात चिटकलेली नाही आहे, व्यवस्थित असं स्वच्छ आपलं निघत आहे. मी तुम्हाला एका प्लेटमध्ये घेऊन दाखवते.
हे बघा, मस्त असे इडली झालेत आपल्या. आता मी चटणी तुम्हाला हे दाखवते. मस्त आपली चटणी पण तयार झाली. चटणीला फक्त उकळून घ्यायचे, 2 मिनटं उकळल्याच्या नंतर बंद करायचे. ते माझ्याकडून स्किप झालं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आणि माझा व्हिडिओ इडलीचा कसा वाटला, काय वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कुठून बोलायलात, काय तुमच्या गावाचे नाव तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.